तर आता आम्ही पोचलेलो आहोत शिवसृष्टी इथे, पण इथे फोटोग्राफी अलाउड नाही आहे, तरी मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन.
ऑन the way खूप छान होतं.
ऑन the way खूप छान होतं, त्यांना दाखवलं me.
काय ऑन the वे काय छान होतं.
सो इथे तुम्ही बघू शकता सगळे असे मावले लावले आहेत आणि समोर हे दोन हत्ती आहेत, त्यांना पावसामुळे कव्हर करून ठेवलेलं आहे. आणि गेट बघा किती सुंदर आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता तुम्हाला सुंदर कलाकारी बघायला भेटते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस ज्या ज्या ऐतिहासिक घटना घडल्यात त्या सगळ्या काही इथे स्टॅच्यूच्या सहाय्याने तुम्हाला बघायला भेटतील आणि खूप सुंदररित्या दाखवलेल्या आहेत. ही कलाकारी खूप मस्त केलेली आहे. असं बघितल्यानंतर असं वाटतं आपण हुबेहूब बघतोय, असं वाटून येत नाही की स्टॅच्यूज आहेत. इथे थोडक्यात असा इतिहास दाखवलेला आहे आणि तुमच्या मुलांना वगैरे खूप काही ते शिकायला भेटेल, खूप काही शिकण्यासारखं आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला समजतच असेल किती सुंदररित्या प्रेझेंट केलेलं आहे सगळं काय. तुम्ही कोकण दर्शन करत असाल तर नक्की एकदा शिवसृष्टीला भेट द्या.
दोन वेणी घातले, किती व्हॉल्यूम आहे बघ हेअर्समध्ये. आणि आपले
तेव्हा ते काही यूज नाही करायचे ना केमिकल्स, त्यामुळे <laughs> काय पण ना.
आणि नथ पण बघ ना, मस्त केले ना.
खूप छान केलेलं आहे.
ऍक्टिंग वगैरे पण खूप छान केली आहे.
आणि हा पूर्ण इतिहास
आणि हे ज्वेलरी घातली आहे, साडी वगैरे. महाराज तर आहेतच चांगले, पण बाकीचे पण मस्त आहे.
तर बघू शकता तुम्ही, खूप छान असं सगळं इकडे आहे. आणि मावले वगैरे, छत्रपती शिवाजी महाराज, सगळं असं हुबेहूब वाटतात आणि खूप छान वाटतं बघून आणि मस्त केलेलं आहे. आणि आता आपण कुठे चाललो? तिकडे काय, तिकडे काय त्या साईडला
समर्थांचा मठ आहे.
स्वामी समर्थांचा मठ आहे. सो तिकडनं इकडे चाललो आणि ते व्हिडिओग्राफी अलाउड नाही, पण आपला कॅमेरा छोटा आहे ना, त्यामुळे मी तुमच्यापर्यंत शेअर केले.
व्हिडिओग्राफी नाही, ते बोलले की फोटोज अलाउड नाही आहे.
हां, फोटोज तुम्ही इथे उभे राहून नाही काढू शकत. काय बोलले?
फोटोज नाही काढू शकत, कारण की मग फोटोज काढत बसतात.
हां
ॲक्च्युअलमध्ये ते हिस्ट्री कोण बघतच नाही.
हां, ते बघत नाही आणि सगळे फोटोज काढत असतात, त्यामुळे फोटोग्राफी अलाउड नाही. आपण व्हिडिओ काढलेली आहे. शिवसृष्टीला लागूनच जस्ट साईडला ही गौशाळा आहे आणि गौशाळेच्या पाठीमागे हा सुंदर असे दोन मठ आहेत.
तर आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे, आता इथनं निघत आहोत. फक्त एवढाच, तुम्ही जर इथं येत असाल तर हाफ चड्डीवर येऊ नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लग्न झालं असेल तर साडी घालायला लागते, त्यामुळे हे दोघींना पण प्रवेश तेच उलट साडी अनकम्फर्टेबल वाटतो.
ट्रॅव्हलिंग मध्ये कोण साडी वेअर करेल? आणि आता काय झालं माहितीये का, आता कोणती तरी बघ ते मेन झालेत सर्व, त्यावी सर्व हाफ शॉर्ट्स घातलेत.
त्यांना सो याल तर तेच ट्रॅव्हलिंगमध्ये नाही जमत, पण इथल्या नियम आहेत की हे पाहिजे तुम्हाला फुल पॅन्ट पाहिजे, आणि जर लग्न झालं असेल तर साडी, नसेल तर ड्रेस चालेल. हा बघा, ह्याला कुठे एंट्रीच नाही देतात पण.
ती पॅन्ट हे पण नाही.
हो ना, ती ट्रॅक आहे. पिंकी ताईने याला हे केला पूर्ण. तर गाडीमध्ये असेच टिंगल टवाल्या करत, एकमेकांची मस्ती करत, गप्पा गोष्टी मारत आम्ही निघालो गणपतीपुळेला. आणि ऑन the way असताना प्लॅनमध्ये झाला थोडासा चेंज. आम्ही निघालो sangameshwarला जायला. गणपतीपुळेला जाताना मध्येच sangameshwar लागतो, जिथे shambaji maharaj त्यांच्या शेवटच्या क्षणी होते, तो तिथे वाडा आहे. आणि आता व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच, इथे एंट्रीलाच तुम्हाला बघायला भेटेल छत्रपती संभाजी महाराजांचा स्मारक. स्मारकाकडे जाऊन आम्ही दर्शन वगैरे घेतला. खूप छान स्मारक बांधलेलं आहे, तुम्ही बघू शकता इकडे. सो दर्शन घेऊन निघालो आम्ही वाड्याकडे जायला, जिथे shambaji maharaj त्यांच्या शेवटच्या क्षणी होते.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र.
मित्रांनो, हा वाडा बघितल्यानंतर खरंच खूप वाईट वाटतो, कारण की तो क्षण आठवतो जो आपण मूवीमध्ये बघितलेला सगळ्यांनी. मूवीमध्ये तर शॉर्टमध्ये दाखवतात, पण खरंच ती परिस्थिती इमॅजिन करून कशा प्रकारे ते सगळं काही घडलं असेल हे इमॅजिन करूनच खूप म्हणजे खूप वाईट वाटतो. आणि ह्या वाड्याची अवस्थासुद्धा खूप बिकट आहे, सगळं पडझड झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हा वाडा आहे आणि वाड्याच्या अवतीभोवती आता लोकं राहतात. आणि तुम्हाला आता पूर्ण परिसर दाखवतो वाड्याच्या अवतीभोवतीतला. आणि आता निघालो गणपतीपुळे जायला. गणपतीपुळेनंतर पावसला जाणार. पावसला जाताना आरेवारे बीच लागतो. तर आरेवारे बीचचा जो व्ह्यू बघताना गंमत झालेली आहे ना स्वप्नालीसोबत, ती तुम्हाला पुढील येणाऱ्या व्लॉगमध्ये बघायला भेटेलच. तर व्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, परत एकदा भेटूया नवीन व्लॉगमध्ये.